शिवसेना दलित आघाडीचे जिल्हाप्रमुख तथा जालना लोकसभेचे अध्यक्ष उमेदवार ॲडव्होकेट भास्कर मगरे यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घ्यावा. शिवसेना नेते अर्जुन खोतकर, शिवसेना जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे यांची विनंती. खोतकर यांनी ॲडव्होकेट भास्कर मगरे यांची केली मनधरणी, मात्र मगरे निर्णयावर ठाम. मगरे उद्या उमेदवारी अर्ज मागे घेणार का याकडे सर्वांचेच लक्ष. रावसाहेब दानवे यांच्या विरोधात ॲडव्होकेट भास्कर मगरे लढताय लोकसभा निवडणूक. शिवसेना दलित आघाडीचे जिल्हाप्रमुख तथा जालना लोकसभेचे अध्यक्ष उमेदवार ॲडव्होकेट भास्कर मगरे यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घ्यावा अशी विनंती शिवसेना नेते माजी मंत्री अर्जुन खोतकर, शिवसेना जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे यांनी केली आहे. दानवे यांच्या विरोधात ॲडव्होकेट भास्कर मगरे जालना लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. शिवसेना नेते अर्जुन खोतकर, शिवसेना जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे, युवा सेना नेते अभिमन्यू खोतकर आणि ॲडव्होकेट मगरे यांची बैठक पार पडली. यावेळी मगरे यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घ्यावा अशी विनंती त्यांना खोतकर यांनी केली. मात्र भास्कर मगरे त्यांच्या निर्णयावर ठाम असून उद्या ते त्यांचा उमेदवारी अर्ज मागे घेतात का हे पाहणे महत्त्वाचे असणार आहे. मगरे यांनी दानवे यांच्यावर I C T कॉलेजवरून गंभीर आरोप केले असून त्यांच्या विरोधात ते निवडणुकीच्या आखाड्यात उतरले आहेत.